हुपरी गावचे सुपुत्र रामचंद्र मुधाळे हे राज्यस्तरीय संवर्ग परीक्षेत उत्तीर्ण झाले. त्यावर त्यांची कर व प्रशासकीय अधिकारी म्हणून निवड झाली. त्यांच्या या निवडीबद्दल हुपरी परिषदेमध्ये त्यांचे स्वागत करण्यात आले. रामचंद्र मुधाळे हे दोन हजार पाच सालापासून नगर ग्रामपंचायत लिपिक पदावरती कार्य बजावतात. ते हुपरी नगर परिषदमध्ये लिपिक पदावर कार्य बजावत आहेत. त्यांनी राज्यस्तरीय संवर्ग परीक्षा आठ ते दहा महिन्यापूर्वी दिली होती. त्यामध्ये उत्तीर्ण झाल्यानंतर त्यांची कर व प्रशासकीय अधिकारीपदी निवड झाली आहे. त्यांच्या या कामगिरीमुळे शहराची मान उंचावली आहे. त्यांच्या या कामगिरीबद्दल सर्व हुपरी शहराच्या स्तरातून त्यांचं कौतुक होत आहे. तसेच त्यांनी मिळवलेल्या यशाबद्दल उपनगर परिषदेमध्ये त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी प्रशासकीय अधिकारी तराळ, क्षितिज देसाई, श्रद्धा गायकवाड, सरिता मोरबाळे, मीरा शिंगे, शुभम उदय कांबळे, मंगेश कांबळे, विनोद कांबळे, महावीर कांबळे आदी अधिकारी व कर्मचारी उपस्थित होते. प्रतिनिधी शहाबुद्दीन गुडुबाई, हुपरी.
नगर परिषदेमध्ये काम करत असताना अ, कर व प्रशासकीय सेवा या राज्यसेवेच्या परीक्षेमध्ये अ, मी म्हणजे मी परीक्षा दिलेली होती आणि त्या परीक्षेचा आज निकाल लागला आणि सर्व हुपरीवासियांच्या शुभेच्छा आणि केलेल्या कार्याची पोचपावती म्हणून आज निकाल लागून माझा कर व प्रशासकीय अधिकारी या पदावरती निवड झालेली आहे. त्याबद्दल मी सर्वांचा पहिल्यांदा आभार मानतो आणि अशीच प्रेरणा आपल्या सर्वांची राहो, पुढच्या कार्यासाठी शुभेच्छा राहो ही आपल्याला अ, या ठिकाणी आशा व्यक्त करतो. धन्यवाद.